माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, त्यांच्या सुनबाई मिनल खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबई येथे काँग्रेस पक्ष कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. नायगावमधून मिनल खतगावकर यांना उमेदवारी देण्याचे आश्वासन काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी दिल्याने आपण काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे खतगावकर यांनी जाहीर केले होते. जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी मात्र याबाबत काही माहिती नसल्याची प्रतिक्रिया दिल्याने काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी समोर आली होती. त्यानंतर आज मुंबई येथे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. बैठकीस आमदार मोहनराव हंबर्डे, माजी मंत्री डी पी सावंत, जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बैठकीनंतर पत्रकार परिषद घेऊन खतगावकर आणि पोकर्णा यांना काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यात आला. खतगावकर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश म्हणजे खासदार अशोक चव्हाण यांच्यासाठी धक्का मानला जातोय, कारण खतगावकर यांचा देगलूर, नायगाव आणि मुखेड विधानसभेत प्रभाव आहे, त्यामुळे काँग्रेसला बळ मिळणार आहे.
आज मी परत माझ्या घरी परत आलेलो आहे. काँग्रेस पक्षानं मला तीन वेळा खासदार, तीन वेळा आमदार, राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी दिली. मधल्या काळामध्ये काही रागापोटी मी भारतीय जनता पक्षामध्ये गेलो होतो. नेतृत्वाखाली परत ही काँग्रेस मजबूत झाली पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले पाहिजेत, यासाठी मी ओमप्रकाशजी पोकर्णा आणि आमचे सर्व सहकारी मित्र नानाभाऊच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय.
माजी मंत्री डी पी सावंत साहेब, आमचे मोहन हंबर्डेजी आमदार नांदेडचे, आमचे सगळे काँग नांदेड जिल्ह्यातले सगळे काँग्रेसचे पदाधिकारी, आज तातडीनं प्रवेश भास्कररावांना करून घ्यायचा होता. भाजपमध्ये त्यांचा दम घुटत होता. भाजपची जी नीती आहे ती शेतकरी विरोधी आहे, ती आरक्षण विरोधी आहे, ती संविधान विरोधी आहे आणि म्हणून एक शेतकऱ्याचं नेतृत्व करणारं आणि संविधानाचं रक्षण करणारं व्यक्तिमत्व काँग्रेसच या सगळ्या निर्णयाला न्याय देऊ शकतं अशा पद्धतीचा विश्वास ठेवून ते आज काँग्रेसमध्ये आले.
खतगावकर आमच्याकडे आहेत तर सेफ राहतील अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली होती. एक प्रकारे खतगावकर यांना सूचनावजा इशाराच होता, पण तरीही खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.
काँग्रेसमधूनही भास्कर रावांना विरोध विरोध.
मला मला माहीत नाही, मला पण आमच्याकडे राहील ते सुरक्षित राहतील ते सांगतो.
पाठीमागे बघा, पाठीमागे बघा.
पण आमच्याकडे राहील ते सुरक्षित राहतील ते सांगतो.
या प्रवेशामुळे नायगावमधून मीनल खतगावकर यांची उमेदवारी पक्की मानली जाते. पण ओमप्रकाश पोकर्णा यांना कोणते आश्वासन मिळाले याबाबत स्पष्टता नाही. नांदेड दक्षिण जो पोकर्णा यांचा मतदारसंघ होता तिथे विद्यमान आमदार मोहनराव हंबर्डे आहेत. मग पोकर्णा यांनी कोणत्या आश्वासनानंतर काँग्रेसमध्ये घरवापसी केली हे सध्या तरी गुलदस्त्यात आहे.